रक्तदान शिबिर, ह्या रक्तदान शिबिराला भेट देऊन मी स्वतः माझं रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी आलो. एक सामाजिक उपक्रम म्हणून आज ज्याची काळाला गरज आहे तो उपक्रम या ठिकाणी राबवला, त्यासाठी या ठिकाणी भेट देणं खूप गरजेचं होतं. भेट देऊन आज जो समाजामध्ये रक्ताचा तुटवडा पडतोय दवाखान्यामध्ये, आताच मी सिव्हिल सर्जनचे डॉक्टर आहेत आतमध्ये, त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांनी चर्चेमध्ये असं सांगितलं की लोकांमध्ये या रक्तदानाविषयी जनजागृती झाली पाहिजे, लोकांनी रक्तदान केलं पाहिजे. तसंच त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दासुद्धा या ठिकाणी मला सांगितला की रक्तदान घेत असताना जे आयोजक आहेत या सर्व आयोजकाला मी विनंती करेल तुमच्या माध्यमातून की रक्तदान करताना जे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आपल्या धाराशिव येथील, उस्मानाबाद येथील सिव्हिल दवाखान्यामध्ये जातात आणि सिव्हिल दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना जो रक्त लागतं ते रक्त त्या ठिकाणी तुटवडा होतो. आपण जे रक्तदानाचे उपक्रम घेतो ते उप उपक्रम आपण सिव्हिलचे जे आहेत, सिव्हिलचे जे रक्त रक्तपेढ्या आहेत या सिव्हिलच्या रक्तपेढ्यामध्येच केलं पाहिजे.
आमचे मार्गदर्शक वसीम मौलाना यांनी सर्वांना आवाहन केले होते, मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, माणुसकीसाठी रक्तदान करा असे त्यांनी आवाहन केले होते. त्यामुळे आम्ही रक्तदानाला या ठिकाणी हजर राहिलो आणि रक्तदान दिल्यानंतर आम्हाला सर्वश्रेष्ठ दान दिल्यासारखं वाटलं.